Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नवरा बायकोचं भांडण सोडवण्यासाठी गेला असता जावेच्या कडेवर असलेल्या बाळाच्या डोक्यामध्ये त्रिशूळ घुसल्यानं बळी गेल्याची घटना दौंड तालुक्यातील केडगाव येथील आंबेगाव पुनर्वसन येथे घडली आहे. पतीवर त्रिशूळ फेकून मारताना जावेच्या कडेवर असलेल्या बाळाच्या डोक्यात त्रिशूळ घुसला असता त्यात त्या लहान जीवाचा मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती पत्नीचं भांडण सोडवण्यासाठी जाऊबाईमध्ये गेल्यानं कडेवर असलेल्या बाळाच्या डोक्यात त्रिशूळ घुसला होता. दौंड तालुक्यातील केडगावमधील आंबेगाव पुनर्वसन भागातील ही घटना आहे. ही घटना गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 10 वाजता घडली. या घटनेमुळे गावातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास चालू आहे, अशी माहिती उपविभागीय दौंड पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी दिली आहे.
साहेब, केडगावमधील आंबेगाव बुद्रुक येथील काल एका चिमुकल्याचा त्रिशूल लागून मृत्यू झाला.
नेमकं सर, हां, काय घटना झाली?
काय नक्की घटना?
तर यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केडगाव या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे. त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो 11 वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुलती ज्यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चालू होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेली आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांडण चालू असताना यातील त्या मयत मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशूळ फेकून मारला आणि तो त्रिशूळ त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं तो वाचला नाही. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई, तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत.
सर, याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे त्याचं काय समोर येते का, तसं काय आहे का?
नाही, अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही. हा स्पॉन्टेनियस ॲक्ट झालेला आहे. रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं एक काहीतरी वस्तू फेकून मारली, त्यावेळी ती देवपूजा करत असताना हाताजवळ त्रिशूळ असल्यामुळे ते फेकून मारलेलं आहे. यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही.
आरोपींना अटक करण्यात आली का?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
सर, ही नेमकी भांडणं कशाहून झाली होती त्यांच्या, असं काय सांगता येईल?
नाही, भांडण त्यांचं घरगुती विषय असतात. नवरा बायकोचं भांडण, कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात, त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजते.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.